महाबळेश्वर येथील आरोग्याचा प्रश्न हा वेण्णालेक येथील घोड्यांच्या विष्ठेमुळे निर्माण झाला असल्याचा अहवाल पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटने दिल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. येथील घोडस्वारीचा व्यवसाय करणारे या अहवालाबाबत सांगताना गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी घोडस्वारीचा व्यवसाय सुरू असताना महाबळेश्वर परिसरात कोणताच साथीचा आजार पसरला नाही. घोड्यांची विष्ठा वेण्णालेकच्या पाण्यात मिसळणे हेच कारण असू शकत नाही, तर अनेक भागातील हॉटेलचा कचरा, सांडपाणी हे वेण्णालेकमध्ये मिसळतेच असे सांगतानाच त्यांनी वेण्णालेकचा परिसर हा स्वखर्चाने स्वच्छ केला आहे. शिवाय रोजच्या स्वच्छतेसाठी स्वखर्चाने कर्मचाऱ्याचीही नेमणूक केलेली आहे. ज्या ठिकाणी घोडस्वारी होते त्या ठिकाणी हिरवे कापड बांधून येथील धूळ वेण्णालेकच्या पाण्यात मिसळू नये यासाठी खबरदारीही घेतली आहे. शिवाय या ठिकाणी सॅनिटायझरचीही फवारणी केली जाते. सदर अहवालामुळे येथील घोडस्वारीचा व्यवसाय धोक्यात आला आहे. येथील व्यावसायिकांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळू शकते याची शक्यता गृहीत धरून येथील सर्व घोडेस्वारी करणाऱ्या व्यावसायिकांनी एकत्र येत येथील स्वच्छतेची खबरदारी स्वखर्चाने उचललेली आहे. Shan Parvez Dange, VM news Marathi, Mahabaleshwar.
नाही नाही, आज म्हणजे आता आज आज करत करत झाले त्याला 15 दिवस. मग ते एक काम करतो दुपार. नाही नाही, मी आता काय करतो, जेवाय जाताना ना वरती गाडी लावतो, जाऊ दे तिकडे. काय सर्व्हिस नाही नाही, सर्व्हिस तुम्ही लोक व्यवस्थित देत नाही तर गिऱ्हाईकाला मी आता एवढा रोज.
ए
मी Javed Mehboob Warunkar, Mahabaleshwar horse and pony असोसिएशनचा सभासद आहे. मी गेले 20 वर्ष झाले घोडा धंद्यात आहे. 20 वर्ष घोडा धंद्यामध्ये असताना आम्हाला घोड्याच्या विष्ठामुळं नाहीतर अजून कशामुळं आम्हाला आजार झालेले नाहीत. पण आज काय न्यूजवर चाललेलं आहे की घोड्याच्या विष्ठेमुळं हा आजार झाला. अख्ख्या महाबळेश्वरमध्ये हॉस्पिटलमध्ये जावा, कुठेही जावा, तुम्ही सर सर्वे केला तर तुम्हाला असं कुठलाही पेशंट गावणार नाही. काही लोक जाणून बुजून जे आहे ना हे न्यूज चालवून घोडावाल्यांचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. बघा आता तरी पण आम्ही जसे आम्हाला सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आम्ही महाबळेश्वरचं बघा पाण्याच्या कडेला सगळं असं ग्रीन वगैरे जाळी वगैरे लावून घेतलेली आहे. तेवढे आम्ही काळजी घेतो की जास्तीत जास्त कसं आहे पाण्याचा दूषित ना हो म्हणून आम्ही जास्तीत जास्त काळजी घेत असतो. वारंवार आम्ही सफाई करत असतो. आठवड्यातनं एकदा जे आमचं ते ट्रॅक साफ केला जातो, दगडी उचलल्या जातात, त्याच्यामुळं त्रास होऊ नये लोकांना, पर्यटकांना त्रास होऊ नये, त्याची आम्ही पूर्ण काळजी घेत असतो की आमच्यामुळं घोड्याच्या व्यवसायामुळं कुणाला त्रास नाही व्हावा. आम्ही वारंवार स्वच्छता करत असतो. तरी देखील काय एक जाणून बुजून जे आहे ना की व्यवसायाला बदनाम करायचं काम चाललेलं आहे, तर आम्ही याचं निंदन करतो. अजून बघा तुम्ही ग्राउंड बघा, रोज कधी पण येऊन कुठल्याही न्यूजवाल्यांना बघा, प्लास्टिकच्या बाटल्या कागदाशिवाय तुम्हाला विष्ठा कुठं दिसणार नाही त्याची. कारण की आम्ही जास्तीत जास्त काळजी करतो की आम्ही हे ना की उचलून टाकायची. रोज आम्ही एक 500 रुपये रोजानं माणूस लावलेला आहे. खरं काम ते प्रशासनाचं काम आहे, तरी पण आम्ही स्वतःहून आम्ही दक्षतेने लक्ष घालून आमची कमिटी हे स्वच्छतेचं काम करत असते. दरंदर वारंवार आम्ही ना स्वच्छता करत असतो.
मागील काही दिवसापासून गोखले इन्स्टिट्यूटने जो काही प्रशासनाला त्यांचा अहवाल दिला होता की महाबळेश्वरमधील जे काही घोडा व्यवसाय किंवा घोड्याच्या विष्ठेपासनं जे वेण्णा लेकमध्ये त्यांच्या विष्ठेपासनं काही रोगराई पसरत आहे, तर तुम्ही बघू शकता की महाबळेश्वरचे घोडेवाले जसे त्यांच्या घोड्यांची काळजी घेतात तसे तिथल्या ज्या ग्राउंडवरती घोडे चालतात त्या ग्राउंडवरती ते कशी प्रकारे काळजी घेतात. प्रत्येक आठवड्याला व्यवस्थित ते आपल्या जी लीद पडते त्या लिदीची व्यवस्थित विल्हेवाट लावतात आणि वेण्णा लेकची जे धूळ जी घोड्यांच्या ट्रॅकमधनं जी उडते ती उडू नये त्यासाठी साईडला सेटनेट्स वगैरे बांधतात. प्रत्येक रोज सकाळी टँकरद्वारे पाण्याचा व्यवस्थित फवारणी केली जाते. त्या फवारणीमध्ये सॅनिटायझर वगैरे पण वापरला जातं, जेणेकरून कसल्याही प्रकारचा विषाणूंचा प्रादुर्भाव नाही व्हावा. आणि जे काही गोखले इन्स्टिट्यूटला जे काही नमुने वगैरे सापडले असतील कदाचित ते पावसामध्ये घेतलेल्या नमुन्यांमध्ये असू शकतात, आणि पावसामध्ये जंगलातलं वगैरे सगळं घाणीचं पाणी हे वेण्णा लेकमध्ये येतं आणि त्या वेण्णा लेकमध्ये त्यांना विषाणूंचं काही सापडलं असेल तर ते सापडू शकतं. कारण की घोड्यांची एवढी जी काळजी घेतात त्या घोड्यांच्या काळजी घेतल्यामुळे कुठल्याही प्रकारचे विषाणू किंवा कुठल्याही प्रकारचे आजार पसरू शकत नाहीत, हे तुम्ही सर्वजण तर बघू शकता.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal Biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, Royal Biryani and Caterers.